मुंबई ते कोकण अखंड डोंगर दऱ्या ओलांडत जाणारा रस्ता, त्यातच अनेक ठिकाणी मुंबई गोवा महामार्गाचं रखडलेलं अपूर्ण काम आणि वाहतुकीचाही ताण. पण आता हा प्रवास होणार आहे झटपट, सुरक्षित आणि सोयीचा. होय, कोकण रेल्वेच्या रोरो म्हणजेच रोल ऑन रोल ऑफ सेवेला मिळणार आहे नवी दिशा. सावंतवाडी, रत्नागिरी आणि संगमेश्वर या तीन महत्त्वाच्या स्थानकांवर ट्रेन थांबणार आहे. चला पाहूया ही नवी सेवा नेमकी किती बदल घडवणार आहे त्याची माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. मुंबईहून कोकणात जाणं म्हणजे डोंगर, घाट आणि नेहमीच करावा लागतो तो वाहतूक कोंडीचा सामना. पण आता ती चिंता मिटणार आहे, कारण कोकण रेल्वेची रोरो सेवा म्हणजेच आपलं वाहन ट्रेनमध्ये चढवा आणि थेट कोकणात उतरा. ही सेवा काही महिन्यांपूर्वी कार ऑन ट्रेन या नावाने सुरू झाली होती, पण थांबे मर्यादित होते. कोलाड, नांदगाव रोड आणि वेर्णा इतकेच. त्यामुळे रत्नागिरी, सावंतवाडी, संगमेश्वर सारख्या महत्त्वाच्या ठिकाणांवरील प्रवाशांची गैरसोय होत होती. आता कोकण रेल्वे प्रशासनानं प्रवाशांच्या मागणीला प्रतिसाद देत या तिन्ही ठिकाणी नवीन थांबे जाहीर केलेत. रेल्वेचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा यांनी रोरो ट्रेनसाठी रत्नागिरी, सावंतवाडी आणि संगमेश्वर या स्थानकांवर लवकरच विशेष रॅम्प तयार केले जातील, जेणेकरून वाहन चढवणं आणि उतरवणं सोपं होईल असं सांगितलं आहे. सध्या या ट्रेनमध्ये 10 वॅगन आणि 2 प्रवासी कोच आहेत. एका फेरीत तब्बल 40 कार नेण्याची क्षमता आहे. याचा थेट फायदा कोकणात जाणाऱ्या पर्यटकांना आणि गणेशोत्सवात गावी जाणाऱ्यांना होणार आहे. प्रवासाचा वेळ वाचणार, इंधनाचा खर्च वाचणार आणि सुरक्षिततेची खात्री वाढणार आहे. दरम्यान कोकण रेल्वेने या मार्गाच्या विस्तारीकरणासाठी रेल्वे मंत्रालयाकडे तब्बल 7,700 कोटी रुपयांची मागणी केली आहे. उद्देश एकच आहे, कोकण रेल्वेला आणखी गतिमान, आधुनिक आणि प्रवासास अनुकूल बनवणं. कोकण रेल्वेचा हा नवा थांबा म्हणजे केवळ प्रवासातील सोय नव्हे, तर संपूर्ण कोकणच्या पर्यटन अर्थव्यवस्थेला मिळालेली गती आणि नवी उभारी आहे. आता वाहनांसह रेल्वेतून कोकणात जाणं हे फक्त कल्पना नाही, तर ती सत्यात उतरलेली एक सफर आहे. त्यामुळे कोकण रेल्वे वेगात, विकासात आणि विश्वासातही आघाडीवर आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.